नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सरोजने कलाला बोलवून घेतलेला आहे. तिच्या हातामध्ये चिठ्ठी ठेवली आणि त्या चिठ्ठीवरती बऱ्या बोलांनी सही कर असंही सांगितलं आहे आणि चिठ्ठीत जे नियम लिहिले आहे ते व्यवस्थित पाळायचे. आता ती चिठ्ठी वाचल्यानंतर तिच्या स्वाभिमानाला जवळजवळ धक्काच बसला. तिला खूप मोठा शॉक बसला. माझ्या चारित्र्यावरती असा संशय घेतला तुम्ही, तुमच्या मुलाला मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढते असं वाटतंय तुम्हाला, असं म्हणत ती त्या चिठ्ठीवरती सही करते आणि सही केल्यानंतर ती म्हणते, मी कधीही पुन्हा या घरात मानाने राहू शकणार नाही. तुम्ही माझी माफी मागितल्याशिवाय मी आत्ता इथे थांबूही शकणार नाही, असं म्हणत ती आता सरोजला जवळजवळ मोठे मोठे डोळेच दाखवते. सरोज तिला म्हणते, तू मला किती मोठे डोळे दाखवले तर मी तुझ्यावरती भरोसा ठेवणार नाही, कारण तू माझ्या मुलाला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी काय काय धंदे करते ते सगळं मला माहिती आहे. मग मात्र तिचा बांध फुटतो. ती ढसाढसा रडू लागते. रडता रडता आबांकडे जाते. आबा तिला विचारतात काय झालं, तेव्हा ती घडलेली हकीकत सांगते आणि ती म्हणते, आबा मी इथे नाही राहू शकणार, मला जायचं आहे माझ्या घरी, थोडा दिवस जाते मी. तेव्हा आबा म्हणतात, ठीक आहे, तुझी जशी इच्छा. इकडे अद्वैतही ती त्याच्या आईशी बोलण्यासाठी येतो. आई, तू जे काही केलं ते खरंच फारच चुकीचं केलं आहे आणि असं वागायला नको होतं. एखाद्या स्त्रीवरती तू स्त्री असून असे आरोप लावणं मला काही पटलेलं नाही. आजपर्यंत ती इतके दिवस झाले इथे राहते, पण तिने कधीही माझ्याकडे तसल्या नजरेने पाहिलेच नाही आणि मला तिने कधी काही इशारेही दिले नाही, पण तू मात्र फारच चुकीचा गैरसमज करून घेतला. तेव्हा ती त्यालाही म्हणते, तू मला समजवण्याचा प्रयत्न करू नको, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. ती मुलगी मला माझ्या डोळ्यासमोर नको आहे. इकडे मात्र कलाने तिची बॅग भरलेली असते. अद्वैत तिला विचारत असतो, हे काय करत आहेस? तेव्हा ती म्हणते, मला थोड्या दिवस माहेरी जायचं आहे, माझं मन इथे खूपच बेचैन होत आहे, मला फार वाईट वाटतं इथे राहता, थोडा दिवस मला शांतता हवी, म्हणून ती माहेरी जाण्याचा निर्णय घेत असते. आणि आबा मात्र तिला सांगत असतात सरोजला, तू कितीही एखाद्या गोष्टीला मुठीमध्ये दाबून ठेवण्याचा प्रयत्न कर, ती वाळूच शेवटी मुठीतून कधी तुझ्या निसटून जाईल तुला कळणार नाही. आणि तरुण मुलांच्या संसारामध्ये तू असला नियम घालणं हे काही मला पटलं नाही, पण तू तुझ्या मुलाबद्दल निर्णय घेऊ शकते ना, तू काहीही करू शकते, ते मी आता मान्य करतो. आणि आता तिला थोडा दिवस माहेरी जायचं आहे, तिला माहेरी जाऊ देतो, पण तू बघतच राहशील, एक दिवस तो स्वतः जाऊन तिला पुन्हा या घरात मानाने घेऊन येईल आणि तू तुझे हे काही नियम आहे ते तुझ्याजवळच ठेवशील. पुढे आपल्याला असेही पाहायला मिळेल, ती सांगत असते कलाला सरोज की तू आता जात आहेस, पुन्हा माझ्या घरात पाऊल ठेवण्याचा कधीही प्रयत्न करू नकोस. असं म्हटल्यानंतर कला म्हणते, बघू पुढे काय होतंय. आणि मग ती तिथून निघून जाण्यासाठी तिची बॅग घ्यायला रूममध्ये जाते. इकडे मात्र आता आणखी एक संकट आलेलं असतं. स्वामीनाथन सरांना अर्जंट काहीतरी डिझाईन हवे असतात आणि त्यांनी अद्वैतला ते सांगितलेलं असतं. अद्वैत म्हणतो, हो सर, मी लवकरच प्रयत्न करतो, जितक्या लवकर होतील तितक्या लवकर बनवून तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करेल. स्वामीनाथन सर म्हणतात, पुढची डील जी आहे ती खूपच महत्त्वाची आहे, तेव्हा डिझाईनही मला जशा हव्या तशा सांगतो मी, तशाच बनवून हव्या आणि लवकरात लवकर बनवा, असंही सांगून स्वामीनाथन सर निघून जातात. इकडे मात्र अद्वैतला टेन्शन आलेलं असतं, कारण कला आता माहेरी गेली आहे, ती पुन्हा डिझाईन बनवेल की नाही. मग त्याने सानिकाला बोलवून घेतलं. सानिकाला तो विचारू लागतो, आता तुझ्या मैत्रिणीला फोन कर आणि तिला सांग असल्या असल्या डिझाईन लवकरात लवकर स्वामीनाथन सरांना हव्या आहे, तर त्या तू लवकर बनवून दे. तेव्हा तो म्हणतो, थांब मीच तुला फोन लावून देतो. फोन लागल्यानंतर तो सानिकाकडे फोन देतो आणि तिला जे विचारायला सांगितलं ते विचार असं सांगतो. मग तो सानिकाकडे फोन देतो. मग सानिका फोन लागल्यानंतर बोलू लागते. सानिका सांगते की अर्जंट काहीतरी डिझाईन हवे आहे, तेवढं तू बनवून देशील का, कारण खूप महत्त्वाच्या डील्स आहे, पुढे आपल्याला त्याच्यामध्ये जरा वेगळी डिझाईनही बनवायची आहे, ते सगळी डिटेल मी तुला सांगते. तेव्हा कला मात्र म्हणते, मला ना थोडा दिवस आराम करायचा आहे, माझं फार डोकंही दुखत आहे, माझं थोडा दिवस डोकं चालणार नाही, तेव्हा मी थोडा दिवस बनवणार नाही डिझाईन. आणि तो निर्णय आता सानिका सरांना सांगते. सरांना टेन्शन येतं, लवकरात लवकर हवे आहे. ती म्हणते, ठीक आहे सर, मी पुन्हा एकदा तिच्याशी संध्याकाळी बोलते, मग आपण ठरवू पुढे काय करायचं. इकडे मुलगी आपली पुन्हा घरी आली, पण ती आनंदाने नाही आली हे जाणून घेतल्यानंतर दिनकरराव मात्र खंबीर असतानाही ते तुटूनच जातात. इकडे संगीताही तिच्या मुलीला प्रश्न विचारू लागते, असं काय घडलं त्या घरामध्ये की तू इकडे निघून आली आहेस? तेव्हा ती म्हणते, आई मलाही स्वाभिमान आहे, इतके दिवस मी तुमच्यासाठी तग धरून तिथे राहिली, पण त्यांनी आता माझ्यावर फारच घाणेरडे आरोप केले. घडलेली सगळी हकीकत ती तिच्या आईला सांगते आणि तिची आई म्हणते, खरं तर हे दिवस माझ्यामुळेच तुझ्यावरती आले, मी मोठ्या घरात माझ्या मुलींचं लग्न करायचा हट्ट धरला नसतं तर असं कधी झालंच नसतं. तिचे बाबाही रडू लागतात. तेव्हा ती म्हणते, बाबा याच्यातनं नक्की काहीतरी मार्ग निघेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि माझ्यासमोर असे रडून हताशही होऊ नका. मग पुढे एक दोन दिवस उलटतात. इकडे कला तिच्या घरी जाण्याचा निर्णयही काही सांगत नसते, घरचे सगळे टेन्शनमध्ये असतात. मग मात्र अद्वैत तिथे येतो आणि अद्वैत सांगतो, आजपासून मीही इथेच राहणार जोपर्यंत कला घरी येत नाही. कलाला घरी घेऊन जाण्यासाठी तो काय काय प्रयत्न करतो, तिथे राहतो आणि तिची मनधरणी करण्याचा प्रयत्न करू लागतो. त्याला एक दिवस पुन्हा स्वामीनाथन सर पण फोन करतात आणि विचारतात, कुठपर्यंत आले काम, लवकरात लवकर निपटा आणि मला नवीन नवीन डिझाईन लवकरात लवकर पाठवा. आता काहीही करून कलाला घेऊनच जावं लागेल, तिची मनधरणी करावीच लागेल, म्हणून तो निर्णय घेतो तिच्याशी बोलण्याचा. तिच्याशी बोलण्यासाठी तो हॉलमध्ये जातो आणि सगळ्यांसमोरच विचारतो, कधी जायचं आपण घरी. तेव्हा कला मात्र चिडलेली असते. ती म्हणते, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो, पण मी त्या घरात पाऊल नाही ठेवू शकणार, तिथे माझा इतका मोठा अपमान झाला. तेव्हा तो म्हणतो, मी तुला ओळखतो, मी सगळ्यांना सांगेल, तू तुझ्या चारित्र्यावरचे सगळे शिंतोडे मी पुसून टाकेल, पण तू माझ्यासोबत चल, मानाने चल, मी तुला घ्यायला आलो आहे. तेव्हा मात्र ती निर्णय घेते, नाही, जोपर्यंत तुझी आई माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी तिथे येणार नाही. आणि अद्वैत तिला समजवत असतो, मी माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा नवरा आहे, मी इथे सांगतोय ना.
मग मात्र संगीता तिच्या मुलीशी बोलण्याचा निर्णय घेते. कलाला ती सांगते, तुझा नवरा तुझ्या बाजूने खंबीरपणे उभा असताना तू का नाही म्हणतेस घरी जाण्यासाठी? तू त्याचाही विचार कर ना, ते किती टेन्शनमध्ये आहे तुला दिसतंय ना. आबांचाही विचार करायला हवा. आबांचं वय काय, आबांच्या तब्येतीला आपल्यामुळे काही झालं तर? म्हणून मी सांगते तुला, तू तुझ्या नवऱ्यासोबत घरी जा. मग आईचं ऐकून ती घरी जायला तयार होते. इकडे घरी पोचल्यानंतर अद्वैत आला म्हणून आबांना फार आनंद होतो आणि सुनबाई कुठे म्हटल्यानंतर तितक्यातच कला तिथे त्याच्या मागोमाग येते. आबा त्याला म्हणतात, शाब्बास पोरा, शेवटी तू तुझ्या बायकोला घेऊन आलासच आणि तुम्ही दोघांनी असं सुखी राहा असा म्हणत आजोबा आशीर्वाद देतात. तेव्हा मात्र कला सांगते, आजोबा मी अद्वैतच्या हट्टाखातर इथे आले खरी, पण मी त्याच्या रूममध्ये राहणार नाही. तेव्हा आबा म्हणतात, ठीक आहे, मीही तुझ्यावर जबरदस्ती करणार नाही, तू तुझा निर्णय घेऊ शकते, तू जसं सांगशील तसं आपण करूया. तेव्हा मात्र ती अद्वैतची माफी मागते, तुझ्यासाठी तुझ्या हट्टासाठी मी आले, पण मी तुझ्या रूममध्ये राहणार नाही आणि माझ्या सासूबाईंनी घालवून दिलेला मी नियमही तोडणार नाही. मी आजपासून आडगळीच्या खोलीत जशी पहिले राहायची तसेच राहणार, तरच मी ह्या घरात राहणार असं ती सगळ्यांना सांगते. आणि आबा मात्र तिच्या प्रत्येक निर्णयाला तिच्या पाठीशी उभे आहे. तिच्या समोर ते म्हणतात, ठीक आहे, जसं तू निर्णय घेशील तसं. आणि मग ती तिची बॅग वगैरे उचलते आणि आडगळीच्या खोलीमध्ये पूर्वी जिथे राहायची तिथे निघून जाते. आबा अद्वैतला सांगतात की तिला थोडा वेळ द्यायला हवा. सरोजच्या मात्र नाकावर टिचून कला आल्याने आबा जिंकले आणि सरोज पुन्हा एकदा हरली आणि कला पूर्वीसारखी तिच्या आडगळीच्या खोलीमध्ये राहायला जाते. इकडे अद्वैत टेन्शनमध्ये असतो, आता आईची मनधरणी कशी करावी. त्याला भेटायला तिथे सरोज येते आणि सरोज म्हणते, शेवटी तू माझा शब्द मोडलासच ना. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. त्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.